रत्न वार्ता संपादक उमत सामाजिक संस्था आहे, जागृती मित्र मंडळ या संदर्भात जे कार्यक्रम पार पडलेला आहे, खरोखरच आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे आहे त्या सेवाभावी कार्यकर्त्याकडून निर्माण होत आहे आणि रक्तदान शिबिर सुद्धा पार पाडलेलं आहे. तर या संदर्भात सविस्तर जे आपल्या समोर जे आहे ते सविस्तर बोलणार आहे गणेशजी, काय बोलणार आहे या विषयावर?
उमत सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष फिरोजभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली सालाबादप्रमाणे यावर्षी बी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, बॉडी चेकअप या जागृती मंडळाच्या माध्यमातून होत असून या संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणखी कार्यक्रम राबवले जातात. याच्यात जातभेद काहीच नाही. सर्व जाती धर्माला घेऊन हे संस्था काम करते. हे काम करत असताना अन्याय विरुद्ध लढणारी ही संस्था आहे. एखाद्या महिलेपुढे अत्याचार झाला तर महिला अत्याचार झाला तरी ही संस्था आणि अन्यायाविरुद्ध लढणारी ही संस्था अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काम करते. आणि खऱ्या अर्थाने फिरोजभाईच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या कोणत्या जातीचा धर्माचा आहे ते बघितलं जात नाही. राष्ट्रीय एकता एकमत राहण्यासाठी महाराष्ट्रभर काम करते. यासाठीच माझ्या झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने, आदरणीय लोकनेते वैराग साहेबांच्या वतीने मी या संस्थेला मी मनापासून या मीडियाच्या माध्यमातून मी संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लोक.
महिला आहे, खरोखरच महाराष्ट्रात म्हणलं की महिला हे सक्षम पाहिजे आणि आपल्या समोर जे आहे गुलशन आपा, खरोखरच ते सक्षम कार्य आहे. तर या संदर्भात ते काय बोलणार आहे आपण?
नमस्कार, मी गुलशन शेख. आज मी या ठिकाणी आलेले आहे सामाजिक उम्मीद सामाजिक विकास फाउंडेशन संस्था, त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत फिरोजी बागवान.
त्यांचे काम खूप चांगले आहेत म्हणजे या ठिकाणी. म्हणजे मी आता यांना जवळजवळ 2-3 वर्ष झालं ओळखते. मी नेहमी बघत आलेले की कुठलं मंदिर असो, गुरुद्वारा असो, मस्जिद असो, आणि न जातीवाद करता, म्हणजे कुठल्याही जातीचे नाही का हे न धरता सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्यांनी काम करत आलेले आहेत. त्यांचे वेगळ्या वेगळ्या सगळ्या फाउंडेशनचे त्यांनी शिबिर लावतात, सगळ्या गोरगरीब लोकांना मदत करतात. त्यासाठी मी बागवान साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही असेच काम करत राहावा आणि तुम्ही काम करत राहावे. मनापासून तुम्हाला धन्यवाद.
शुक्रिया.
आमचे जे लाडके आहेत अख्तरजी, खरोखरच आमचे जे अख्तरजी आहेत ते आपल्याला काय संदेश काय देणार आहे?
एरियाचं नाव काही सांगितलंच नाही, कुठं आलोय आपण.
सर्वांना मनापासून जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. अस्सलाम वालेकुम. आज यहाँ पर देखो, नवरात्रि के मौके पर यहाँ पर उम्मत सामाजिक विकास संस्था पुणे शहर संस्थापक अध्यक्ष फिरोज भाई बागवान, मैं उनका सबसे पहले तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हम सब मेहमानों को यहाँ पर तहे दिल से यहाँ पर बुलाए. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि हर साल की तरह वो इस साल भी हमको यहाँ पर बुलाए और हमारा मान पान सम्मान यहाँ पर करे, सम्मान पत्र देके उम्मत सामाजिक विकास संस्था, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. सलमान भाई शेख, इरफान भाई, आरिफ भाई और अपने रत्न वार्ता पत्रकार के संतोष सिंह चौहान, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. वो टाइम से टाइम निकाल कर यहाँ पर आए, टाइम से टाइम निकाल कर वो यहाँ पर आए, हमारी सबकी बाइट ले रहे हैं. हमको बहुत खुशी हो रही है कि यहाँ पर इस मौके पर उन्होंने हमको आने का मौका दिया है और यहाँ पर दो बाइट बोलने का मौका दिया है. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. उम्मत सामाजिक विकास संस्था में तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. फिरोज भाई बागवान, इनको तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
आता आपल्या समोर जी महिला आहे, सामाजिक संस्थेबद्दल काय संदेश देणार आहे? काय
मी आहे नेहा खान आणि मी हसैन आयुर्वेदिक कंपनीतर्फे आलेली आहे आणि उम्मत सामाजिक विकास संस्था यांच्याबरोबर माझं ते तिसरं शिबिर आहे आणि आत्तापर्यंत माझा जो अनुभव आहे तो खूप छान आहे, कारण आम्ही जितक्या वेळेस सुद्धा इथे शिबिरासाठी आलेलो आहोत तितक्या वेळेस फिरोज सर आणि सलमान भाई या दोघांनीही खूप छान आम्हाला हे हेल्प केलेले आहे आणि त्याचप्रमाणे प्रत्येक आमचे जितके सुविधा आहेत त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत आणि मी त्यांना त्यांच्या भावी वाटचालीबद्दल हे करते, शुभेच्छा देते आणि thank you so much दोघांचंही. आणि सगळ्या जी पूर्ण संस्था आहे त्या सगळ्या संस्थांचे, मला सगळ्यांचं नाव माहिती नाही, बट सगळ्या संस्थांना thank you so much.
उपहार दिला,
जी शुक्रिया.
उपहार दिल्याबद्दल
आम्हाला जे व्यक्ती इथं हॉटेलमध्ये उपहार दिल्याबद्दल
हे एरिया कोणचं आहे?
हाँ, गरम गरम
आणि खरोखरच ते आपल्याला काय संदेश देणार आहे सविस्तर आपण.
शुभेच्छा दे, शुभेच्छा शुभेच्छा द्या, फक्त
दोन शब्द बोला.
फक्त शुभेच्छा.
संस्थेला शुभेच्छा द्या.
ठीक आहे फिरोज.
नाही नाही नाही, ह्यांना बोलू.
त्यांचं घ्या,
सरांचं घ्या. कुठं आले काय या सर.
नमस्कार. उम्मत सामाजिक संस्थातर्फे आणि फिरोजभाईंचे मी खरोखर खूप आभारी आहे. त्यांनी जी संधी दिली ती खरोखर अनमोल आहे आणि आम्हाला जे त्यांनी सहकार्य केलं इथे तो खूप छान आहे. आमच्या अलियान्सतर्फे आम्ही जे इथं कॅम्प लावली होती त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. त्यांनी मी तर त्यांना ओळखत नव्हतो, त्यांची माझी व्हॉट्सअपद्वारे ओळख झाली आणि खूप छान व्यक्ती आहे ते आम्हाला आत्ता कळलं आणि पुणेकर खरंच खूप छान आहे हे आम्हाला आता समजलं आहे. आणि त्यांनी जे इथे आता जी सर्व सर्व धर्मसंस्था प्रमाणे त्यांनी जे हे आता मांडलं आहे खूप छान वाटते आम्हाला. आम्ही मुंबईकर आहे याचा खरंच आम्ही याचा पुनर्विचार करू आणि सरांचे मी खरंच खूप आभारी आहे आणि आम्हाला संधी दिली आणि याच्यामध्ये धन्यवाद.
धन्यवाद.
पुणे विद्येचे माहेर आहे सर.
पुणे हे विद्येचे माहेरघर आहे.
बोला बोला मॅडम, मॅडम
मॅडम बोला की लाजायचं नाही.
या.
बोलो बोलो, अरे बोलो भाई.
मनापासून बोला मॅडम.
बोला, आपलं काय बोलायचं?
नमस्कार, मी अरुणा मसूरकर, पुणे उम्मत सामाजिक विकास संस्था या संस्थेला मी पहिल्यांदाच भेट देत आहे. कारण आणि इतकं म्हणजे सरांबद्दल तर ऐकलं होतं, फिरोज सरांबद्दल, म्हणजे आमच्या सरांकडूनच ऐकलं होतं. त्याच्या बाबतीत त्या व्यक्तिमत्वाला भेटल्यावर अगदीच म्हणजे जास्तच
पुणे हे विद्येचं माहेर.
मला माहिती आहे का, माझा जन्मच शब्दच नाही सुचत आहेत मला, कारण का मी पहिल्यांदाच आणि पहिल्या ह्याच्यातच भेट देते त्यांना, म्हणजे भेट ह्या संस्थेला देत आहे. त्याच्यामुळे खूप छान कार्यक्रम घेतला आणि खूप छान कार्यक्रम राबवतात आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा आणि मनापासून सगळ्यांना.
मनापासून धन्यवाद.
इरफान सर बोलतात.
इरफान सर.
दोन शब्द बोला या इकडे.
इरफान सर पण बोलतील आमचे भाऊ.
हो हो, सलमान भाई.
हा, सलमान भाई सर.
अस्सलाम वालेकुम, मैं इरफान मोमी, पुणे जिले का उपाध्यक्ष हूँ, समाज
जोर से बोलो जरा.
जिला उपाध्यक्ष. बस मैं एक सोशल वर्क बन के अच्छे से काम करना चाहता हूँ और अन्याय अत्याचार के ऊपर मैं काम करता हूँ. जब भी कुछ भी काम रहता है, फैमिली मैटर से लेके हर कोई उसमें जाकर काम करता हूँ और उम्मत का नाम आगे लेकर जाना चाहता हूँ.
शुक्रिया.
फिरोज भाई के लिए.
या.
फिरोज भाई के लिए.
अरे भाई बोल
फिरोज भाई के साथ ही से.
हाँ.
हाँ.
एकदम.
करना है हमको.
जो यहाँ पे उमत सामाजिक विकास संस्था की जो यहाँ पे टीम है, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. और जो हमारे यहाँ पर मैडम आए, खान मैडम गुलशन आपा शेख, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की, मैं उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. आरिफ भाई शेख, इरफान भाई, अपने रत्नवार्ता पत्रकार के संतोष संपादक, उनका भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. हमारे फिरोज भाई बागवान, उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. हमारे सुरक्षा झोपड़पट्टी सुरक्षा दल के लाडके, तडफदार, दमदार आमदार, कोरेगाव पार्कचे राहणारे नेत्री चळवळीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गणेशदादा लांडगे यांच्या पण मनापासून आभार व्यक्त करतोय मी. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. अस्सलाम वालेकुम.
चला.